मिरज विधानसभा मतदारसंघाची जागा राष्ट्रवादीला मिळावी, शरदचंद्र पवार यांच्याकडे मागणी. तालुक्याचे नेते मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर यांची मागणी. मिरज विधानसभा मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा हक्क असून यापूर्वीच्या सन 2014मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर लढली होती आणि सन 2019च्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युतीतून मिरज विधानसभा मतदारसंघ हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडे गेला असला तरी त्या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेसचाच उमेदवार शेतकरी संघटनेच्या तिकिटावर लढला होता. अवघ्या 8 दिवसांच्या प्रचारामध्ये चिन्ह नवे असताना 67,000 मते मिळाली होती आणि त्यामुळे मिरजेच्या जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा नैसर्गिक हक्क असून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी सध्या 7 इच्छुक उमेदवारांनी मागणी केली आहे. आणखीन काही जण इच्छुक आहेत, त्यामुळे महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेसला उमेदवारी मिळावी अशी जोरदार मागणी मिरज तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मोहनराव शिंदे, सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, मिरज शहर अध्यक्ष अभिजित हारगे, SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती दिनकर पाटील, SANGLI शहर जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षा संगीता हारगे, मिरज शहर महिला अध्यक्षा शारदा माळी, मिरज तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष वास्कर शिंदे, SANGLI शहर जिल्हा युवक कार्याध्यक्ष संदीप होनमाने, मालेगावचे माजी सरपंच प्रदीप सावंत, मिरज तालुका महिला आघाडीच्या अध्यक्षा स्मिता पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.